नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. वकील गुणरत्न सदावर्तेंना सुप्रीम कोर्टाचा मोठा दणका, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे येत्या सव्वीस जानेवारीपासून मुंबईमध्ये आमरण उपोषणाला बसणार आहेत. त्यासाठी त्यांचा जालना ते मुंबई असा प्रवास सुरू झाला आहे. मात्र हे सर्व सुरू असतानाच वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती कायदेशीर कारवाई करून त्यांना तुरुंगात टाकावं, कारण त्यांच्यामुळेच राज्यात कारण त्यांच्यामुळेच राज्यात कायदा आणि सुव्यवस्था बिघडत आहे. जरांगे पाटील सातत्यानं दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे, माती भडकाऊ भाषण करत आहे, असे आणि इतर अनेक आरोप करत वकील गुणरत्न सदावर्ते यांनी जरांगे पाटील यांना मुंबईत येण्यापासून रोखावं आणि त्यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी करणारी याचिका सदावर्ते यांनी कोर्टात दाखल केली होती. मात्र याच याचिकेवरती सुनावणी करत असताना न्यायालयानं वकील गुणरत्न सदावर्ते यांना मोठा धक्का दिला असून सदावर्तेंनी दाखल केलेली याचिका न्यायालयाने फेटाळली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली असून वकील गुणरत्न सदावर्ते यांना मोठा धक्का मानला जात आहे. खरं तर गुणरत्न सदावर्ते हे सातत्यानं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात भूमिका मांडताना दिसत आहेत. त्यामुळे सदावर्तेंना जनतेच्या रोषाला देखील सामोरे जावं लागत आहे. या संदर्भात बोलत असताना मराठा आंदोलक जरांगे पाटील म्हणाले, हा गुणरत्न सदावर्ते काही स्वतः बोलत नाही, त्याला हेच राजकीय पक्षातील नेते बोलायला लावतात. तो कोणाचा बागड बच्चा आहे, कोणाचा बोलका पोपट आहे हे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे त्याच्याकडे लक्ष देण्याचं काहीच कारण नाही. आपल्याला आपल्या हक्कासाठी उपोषण आणि आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि त्याच अधिकाराने आपण आंदोलन आणि उपोषण करणार असल्याचं यावेळी मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे.